दिले. पुण्यातील हिंजवडी I T park परिसरातील वाहतूक कोंडी, पूरस्थिती तसंच पिण्याच्या पाण्यासह सर्व समस्या सोडवण्यासाठी पुणे मनपा, पिंपरी चिंचवड मनपा, पुणे महानगर विकास प्राधिकरण आणि एम I D सीनं योग्य समन्वयानं नियोजन करून बृहद आराखडा सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले. हिंजवडी I T पार्कमधील विविध समस्यांबाबत विधानभवनमध्ये आयोजित बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar ही बैठकीला उपस्थित होते. हिंजवडी I T park परिसरातील वाहतूक कोंडींमुळे हजारो I T अभिनेते, नागरिक त्रस्त झाले आहेत. पावसाळ्यात वाहतूक कोंडीत भर पडते. ही समस्या सोडवण्यासाठी या भागात रस्ते, रिंग रोड, उड्डाणपूल, सार्वजनिक वाहतूक, पार्किंग यंत्रणा, मेट्रोची प्रलंबित कामं मार्गी लागण्यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या